संसदेच्या दोन्ही सदनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर आजही चर्चा. लोकसभेत चर्चेला पंतप्रधान आज देणार उत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज एनडीएच्या संसदीय दलाची झाली बैठक. देशसेवा सर्वोच्च असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सदनात अपशब्द वापरल्याप्रकरणी निलंबनाची मागणी करत आमदार प्रसाद लाड आणि भाजपा आमदारांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचे पडसाद आजही विधिमंडळ परिसरात. भाजपा आमदारांनी पायऱ्यांवर केली घोषणाबाजी. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीतल्या शिवसेनेचे किशोर दराडे तर मुंबई शिक्षक मतदारसंघात जगन्नाथ अभ्यंकर विजयी. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपाचे निरंजन डावखरे तर मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना उबाठा पक्षाचे अनिल परब विजयी. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं पुण्यातल्या हडपसरच्या दिशेनं प्रस्थान. आणि तेवीस वर्षांखालील आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत आठ पदकं जिंकत भारतानं पटकावलं अग्रस्थान.